वळूयात पुढच्या बातमीकडे. मेरिटाइम बोर्डाकडून वराठी येथील जेटीचं दुरुस्तीचं काम सुरू होतं. हे जेटीचं दुरुस्तीचं काम सुरू असताना वराठी गावातील काही कार्यकर्त्यांनी आणि तरुण मुलांनी सूचना दिल्या होत्या की काम टिकाऊ आणि मजबूत करायचं असेल तरच करा. मात्र इंजिनियर आणि ठेकेदार हे ग्रामस्थांचं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि आज ते काम पूर्णत्वास आलं असून देखील या कामाला तडे गेले आहेत. संपूर्ण जेटीचं नवीन दुरुस्तीचं काम फुटलेल्या अवस्थेत पाहायला मिळतंय. त्यामुळे अशा परिस्थितीत येथे जेटी उभ्या केल्या तर सावित्री नदीच्या पाण्याच्या प्रवाहाच्या वेगाबरोबर आणि लाटेबरोबर या जेटी वाहून जाऊ शकतात आणि यामुळे मोठा अपघात होऊ शकतो अशी चिन्हे निर्माण झाल्या असल्यामुळे या कामाला ठेकेदार आणि इंजिनियरने लाखोचा गंडा लावला असल्याचा रोष आता जनसामान्यातून व्यक्त करण्यात येतोय.
15 दिवसापूर्वी वराठी येथील जेटीचं दुरुस्तीचं काम सुरू झालं होतं. सदर जेटीचं काम दुरुस्तीचं सुरू असताना आम्ही आमच्या मोहल्ल्यातील काही कार्यकर्त्यांनी व मुलांनी आणि मी स्वतः त्यांना अनेक सूचना दिल्या होत्या की हे काम जर तुम्हाला इथे टिकवायचं असेल तर अशा अशा पद्धतीचं काम करायला पाहिजे होतं. परंतु सदर व इंजिनियर व कॉन्ट्रॅक्टर हे कुठल्याही प्रकारच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि आज ते काम पूर्ण झाल्यानंतर सदर कामाला आज तडे गेले आहेत आणि ते काम संपूर्ण फुटलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ही जेटी कधी निघून जाईल आणि घातपात होईल याचं काही सांगता येत नाही. तर आमची ग्रामस्थांची मागणी आहे की सदर्व ठेकेदार याच्यावरती गुन्हा दाखल करून सदर्व निकृष्ट दर्जाचे जे काम केलेलं आहे ह्याची चौकशी लागायला पाहिजे, अशी आमच्या येथील ग्रामस्थांची व माझी स्वतःची मागणी आहे.